नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कोळंब्यांचं कालवण आणि आज नेहमीप्रमाणे सिंपल अशी मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम साधी आहे, सोपी आहे आणि करायलाही अगदी इझी आहे. तर इथे मी पातेला घेतलेला आहे, कढई. तर या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आता आपल्याला तेल पूर्ण गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपले लसूण, कांदा वगैरे टाकून फोडणी द्यायची आहे. तर मी इथे घेतलेलं आहे आलं, लसूण आणि मिरची ह्यांची म्हणजे ठेचा केलेला आहे आणि हा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. एक कांदा घेतला होता जो बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो पण मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे फोडणीवरच आणि पूर्ण आपल्याला कांदा नरम करून घ्यायचा आहे. तर हे मी थोडंसं परतवते, नाहीतर मग काय होईल की जो आपण आला, लसूण आणि मिरचीचा जो ठेचा टाकला होता तर तो करपू शकतो. त्याच्यामुळे कांदा पूर्ण असा त्याच्यामध्ये मी मिक्स करते. मस्त आपल्याला कांदा एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत ठेवायचा आहे. आणि इथे मी घेतलेला एक मोठा असा टोमॅटो. टोमॅटो पण मी जितका मला बारका कट करता येईल तेवढा मी केलेला आहे, तोसुद्धा मी टाकते याच्यामध्ये. आणि हा पण आपल्याला मऊ करायचा आहे. तर मऊ करण्यासाठी जर झटपट मऊ करायचा असेल ना तर मी मोस्टली एकच करते, मी डायरेक्ट झाकण ठेवते. त्याच्याने काय होतं की कांदा आणि टोमॅटो लगेच मऊ होतो आणि म्हणजे उशीर पण होत नाही. तर तोपर्यंत तुम्हाला दाखवते, इथे मी भाजी कट केलेली आहे. ह्याच्यामध्ये तोंडली, भेंडी, वांगा, बटाटा हे सगळं मी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग भाज्या घेऊ शकता. मला कोळंबीमध्ये नुसत्या कोळंब्या लागत नाही, त्याच्यामुळे मग मी सोबत भाजीसुद्धा टाकते. आणि आपल्या शरीरासाठी नुसती मांसाहारच नाही तर सोबत ह्या भाज्या पण आपल्या पोटात गेल्या पाहिजे. तर मोस्ट ऑफ मी प्रत्येक ह्याच्यामध्ये भाजी वगैरेचा सेवन करते. जर तुमची मच्छी असेल तर तुम्ही ती गोष्ट स्किप करू शकता, पण कोळंबीमध्ये आपण टाकू शकतो. एक प्रकारचा बोलतात ना, आमच्याकडे बोलतात, तुमच्याकडे बोलतात की नाही मला नाही माहिती, आमच्याकडे कोळंबीचा ढकू बोलतात, ते ढकूचं कालवण जे आहे ते खायला खूप टेस्टी लागतं आणि तेच मी बनवते आहे. आणि आता झाकण काढून झालेला आहे माझा टोमॅटो आणि कांदा मस्त शिजला गेला. तर ह्याच्यामध्ये मी गरम मसाला, मसाला आणि हळद हे टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे.
तर आपल्याला ना ह्याच्यामध्ये कोळंब्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी इथे घेतलेल्या आहेत कोळंब्या, ह्या बघा. तर मी ह्या कोलंब्या घेतलेल्या आहेत आणि ह्या खाडीच्या कोलंब्या नाही आहेत, सॉरी ह्याच्या समुद्राच्या म्हणजे दर्याच्या कोलंब्या नाही आहेत, खाडीच्या कोलंब्या आहेत. तर ह्या कोलंब्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कोलंबी पूर्ण कोलंबीमध्ये आपला मसाला जो आपण फोडणी जी केलेली आहे ती बोलतात ना मिक्स व्हायला पाहिजे. तर ते मी करते आहे, परतवून घेते पूर्ण. थोडाफार आपण परतवून घ्यायचा म्हणजे ना मसाला लागतो. आत्ता बाकी जेवढ्या सगळ्या भाज्या मी त्या तुम्हाला मगाशी दाखवल्या त्या सगळ्या भाज्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आहे. भेंडी हा तुम्ही स्किप करू शकता, कारण ढकूमध्ये भेंडी शक्यतो नाही टाकत, पण मला भेंडी मच्छीमध्ये आवडतं, कारण ते थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळे जो रस्सा असतो थोडाफार चिकट होतो, मग तो खायला चांगला लागतो, म्हणून मग मी भेंडी टाकते. तर आणि मच्छीतला म्हणजे मच्छीतली भेंडी मला खूप आवडते, त्याच्यामुळे मग मी भेंडी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. तर तो तुम्ही स्किप करू शकता. बाकी भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या अकॉर्डिंग ज्या काय असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकता. आता हे ह्याच्यामध्ये मी भाज्या टाकलेल्या आहेत आणि आता ह्या मी मिक्स केलेला आहे. आता असंच आपण परतवत राहायचं आहे, थोडा परतवून झालेला आहे. आता राहिलेला आहे आपला मेन साहित्य, तो म्हणजे मीठ, कारण मिठाशिवाय जेवण अपूर्ण आहे, जेवण रुचकरच होणार नाही. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणेच ॲज युजल मी खडा मीठच यूज केलेला आहे इथे. आणि आता हा मी मिक्स करून घेते. तर मिक्स झालेला आहे. आता आपल्याला ना थोडा झाकण ठेवायचा आहे. झाकण ह्यासाठी जो मसाला आपण जी फोडणी तयार केली होती तर त्याला ना थोडा पाणी सुटतो, म्हणजे असं झाकण ठेवला ना की ज्या भाज्या आहेत तर त्या थोड्याशा नरम होतात, मग त्याची जी वाफ आहे तो मसाला वगैरे भाज्यांमध्ये मिक्स होतो आणि मुरतो. तर त्याच्यामुळे हे मी झाकण ठेवलं होतं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यानुसार सोयीनुसार, म्हणजे जर तुम्हाला ढकू कसा हवा आहे, कालवणामध्ये जसा आपण रस्सा किती हवा असतो तर त्यावाईच ह्याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे. तर इथे मी घेतलेला आहे 1 ग्लास.
आणि हा एक ग्लास मी ह्याच्यामध्ये पूर्ण टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर रस्सा जास्त लागत असेल तर तुम्ही रस्सा टाकू शकता. पण शक्यतो जितका रस्सा कमी असेल ना तितकं ते छान लागतं. कारण पाणी जर आपण एक्स्ट्रा क्वांटिटीमध्ये टाकलं तर तो जेवढा भाजीचा सार आहे तो सगळा त्याच्यामध्ये त्या सगळ्या पाण्यामध्ये जातो. त्याच्यामुळे मग बाकी जेवणाला बाकी ज्याच्यामध्ये भाज्या वगैरे असतात त्याला तितकीशी टेस्ट लागत नाही. म्हणून शक्यतो पाणी कमी ठेवायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा, जास्त पाणी ठेवायचं नाही. तर इथे मी आहे ना झाकण लावलं होतं आणि सगळ्या भाज्या पूर्ण शिजवून घेतल्या होत्या. जो मी एक ग्लास पाणी टाकला होता त्याच्यानंतर मी अजिबात पाणी टाकलेला नाही, तरी पण तुम्ही बघू शकता पाणी असं मस्त झालेलं आहे. कारण भाज्या म्हणजे जे वांगी वगैरे टाकली होती ती पूर्ण नरम झालेली आहे आणि तो पाणी सोडतो. तर त्यात तोच प्रकार झालेला आहे आणि मस्त भाज्या वगैरे शिजून झालेल्या आहेत. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे असं मी पूर्ण मिक्स करून देते आहे. तर तुम्ही कोथिंबीर वरती पण टाकू शकता. मी आतमध्ये आत्ता टाकलं म्हणजे पूर्ण शिजून झाल्यानंतर लगेच टाकल्याचं कारण हा की थोडी कोथिंबीर शिजली ना की आतमध्ये पूर्ण रशामध्ये त्या कोथिंबीरीचा वास येतो, म्हणून मी नंतर टाकली.